हाय, स्वागत आहे तुमचं राजवर रुद्रसेन राजवर्धन यूट्यूब चॅनलवर. तर बघा, सकाळी सकाळी ऊन पडलेलं होतं आणि रुद्र आणि राजवर्धन दोघे जण असे थोडे कवळ्या उन्हाला बसले होते. तर राज का नाही खूप मस्ती करायला लागला बघा, ऐकत नाही काय नाही. त्याला पक्ष्यांचे आवाज आले ना तर त्याला सकाळी सकाळी असं बाहेर थोडं उन्हाला बसावं वाटतं. तो पक्ष्यांचे आवाज सकाळी सकाळी यायला लागले की बाहेर घेऊन चला म्हणतो. आणि बघा कशी मस्ती करायला लागलाय तो आता, थकत तर अजिबात नाही बघा, तो नुसत्या उड्या मारत राहतो. त्याला किती मस्ती करावी असं होतं. आणि त्याला बाहेर घेतलं ना तर ते बघा कशा उड्या मारतोय तो, थांबतच नाही तो. असा उभा केला आडवा मांडीवर नको म्हणतो आणि उभा केला ना तर लगेच उड्या मारायला लागतो. बघा पक्ष्यांच्या आवाजाकडे कसं लक्ष देतो आणि उड्या मारतो. त्याला सकाळी सकाळी पक्ष्यांचे आवाज खूप आवडतात. तो उठला की बाहेर घेऊन चला म्हणलं आणि थोडासा बाहेर तर फिरवलं ना तो जरा फ्रेश वाटतो मग. ते बघा रुद्रला ऐकत नाही तो, कशा उड्या मारतो, मस्ती करायला लागलाय बघा, कसा बघतो हा, कसा हसायला लागलाय बघा, क्यूट कुठला, कसा हसतोय, लय नॉटी झालाय तो. नाटक तर एवढं करतो की नाही, रडून दाखवतो, हे करायला लागलाय. आणि आज रविवार आहे, सुट्टी होती आज, तर म्हणले चला आज का नाही थोडीशी इडली वगैरे बनवावी. तर चालली होती इडलीची तयारी, मग इडली करायला घेतली. इडली लावली होती भांड्यामध्ये आणि सांबारची तयारी चालली होती. तर छान अशी इडली पण झाली होती बनवून. मग आता सांबार करायचं होतं. तर सांबारसाठी इथे मी टोमॅटो, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, आणखीन लसण आणि मसाले वगैरे घेतले होते. डाळ शिजवून घेतली होती आणि सांबारची तयारी चालली. आणि आईने काय केलं होतं, त्यांना गावाला जायचं होतं म्हणून थोड्याशा करंज्या बनवल्या होत्या. तर तुम्हाला दाखवते आमच्याकडे कशा करंज्या बनवतात. तर साठा लावून करंज्या बनवतात बघा आमच्याकडं. असे मस्त लेअर येते बघा त्या करंज्यांना, अशा मऊसूत करंजी होती ती आणि खायला पण एवढी छान लागते का नाही, कुरकुरीत मस्त. अशी म्हाताऱ्या माणसांना सुद्धा अशी चावेल अशी होती, कडक मऊ, कडक अजिबात होत नाही ही करंजी. आणि बघा त्याला किती छान असे लेअर आलेले आहेत सगळे, दिसायला पण एकदम छान आणि ही होती. रुखवतात वगैरे अशा आपण करंज्या ठेवल्या ना एकदम अशा हे दिसतात, छान दिसतात बघा. आणि अशी आमच्याकडच्या करंज्याची रेसिपी तुम्हाला नक्की मी शेअर करेन, कशा बनवल्यात त्या करंज्या आम्ही. आमच्याकडे तांदळाचा साठा लावून करंजी बनवतात. तेव्हा किती छान असे लेअर आलेले आहेत त्याला, बघू शकता तुम्ही. बघ किती छान दिसत आहेत लेअर, सगळे असे लेअर सुटसुटीत वाटत आहेत त्याचे, निसट हे झालेले आहेत पापुद्रे त्याचे. आणि राज आजकाल एवढी मस्ती करायला लागलाय की नाही बघा, आता त्याची मस्ती बघा नुसती तुम्ही, तो कसा करतोय बघा. बघा बसवला ना त्याला, कसा कसा घसरतो बघा तो. एवढ्या नाटक करायला लागलाय ना तो, विचारू नका. ते बघा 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 त्याची मस्ती बघा नुसती कशी करायला लागलाय. तर लय नॉटी झालाय तो. आणि त्याला जेवढी मस्ती करायला सोबत असेल ना कोणीतरी तेवढं छान वाटतं. ते असं हलवूनच देत नाही आता, तर त्याच्या जवळजवळ असं वाटतं त्याला माणसांनी. इकडं तिकडे गेले की लगेच रडायला सुरू करतो, हे करतो. तर तुम्हाला आमचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.